Hello everyone, myself Doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni District, Bhandara. Today we are going to discuss on one more health problem, health issue, and it's very common, that is alopecia areata. जे मी वारंवार पेशंटचे तुम्हाला व्हिडिओज, फोटोज मी अपलोड करत असते, टाकत असते. तुम्हाला त्याच्याबद्दल प्रत्येक वेळेस मी तुम्हाला मार्गदर्शन करत असते की ॲलोपेशिया एरियाटा म्हणजे मोस्ट कॉमन ॲलोपेशियाच्या टाईप्समध्ये ॲलोपेशिया एरियाटा हे मोस्ट कॉमन आहे. तर हे कशामुळे होऊ शकते आणि त्याच्यामुळे आपल्याला सायकोसोशली पेशंट याच्यापासून त्रस्त होऊन जातात, म्हणजे आपल्याला सामाजिकदृष्ट्या किंवा त्यांच्या मनावर खूप परिणाम होतो. कारण ॲलोपेशिया एरियाटा एक असा प्रॉब्लेम आहे जो तुम्हाला सोशली तुम्हाला त्याच्यापासून त्रास होऊ शकतो, म्हणजे तुमच्या मनातच तसे विचार तयार होऊ शकतात ज्याच्यामुळे तुम्हाला रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये तुमचा एक कॉन्फिडन्स म्हणा, आत्मविश्वास कुठेतरी कमी होऊन जातो. तर ॲलोपेशिया एरियाटा म्हणजे ॲलोपेशिया म्हणजे काय, तर ॲलोपेशिया म्हणजे एक हेअर लॉस किंवा बाल्डनेस, म्हणजे तुमचे केस गळतात, केस जातात. आणि एरियाटा, एरियाटा म्हणजे एक स्पेसिफिक भागामध्ये, म्हणजे स्पेसिफिक एरियामध्येच तुम्हाला ते केस गळतात. तर ॲलोपेशिया एरियाटामध्ये काय होतं आणि मोस्ट कॉमन जी त्याचं साईट आहे हे तुम्हाला आहे स्काल्पचे हेअर्स, म्हणजे डोक्यामध्ये तुम्हाला कॉईन शेप किंवा असे छोटे छोटे पॅचेस किंवा मोठे मोठे पॅचेससुद्धा हेअर्स तुमचे तिचे टोटली चालले जातात. म्हणजे आपण कॉईन शेप बाल्डनेस त्याला म्हणू शकतो किंवा एका स्पेसिफिक एरियामध्ये तिथे टक्कल पडणं. कोणाकोणाला एकच पॅच असतो, कोणाकोणाला तीन तीन चार चार पॅचेस डोक्यामध्ये असतात किंवा मल्टिपल खूप सारे पॅचेस असतात. कोणाकोणाला बिलकुल सायमल्टेनियसली बिलकुल या दोन्ही साईडला किंवा इथे, कोणाला सिंगल इथे राहणार, पण ते हळूहळू हळूहळू वाढत जातात पॅचेस. मोस्ट कॉमन जो एरिया आहे तो आहे स्काल्प. इव्हन तुमच्या आयब्रोजचे सुद्धा केस जाऊ शकतात, तुमच्या आयलिड्सचे सुद्धा केस जाऊ शकतात. हे सुद्धा ॲलोपेशिया एरियाटाचा प्रकार आहे. तर ॲलोपेशिया एरियाटा कशामुळं होतं, तर हे बघा एक ॲटोइम्युन डिसीज आहे. तर ॲटोइम्युन डिसीज म्हणजे काय असतं की ॲटोइम्युन डिसीज म्हणजे तुमच्या आपल्या स्वतःच्या बॉडीची जी इम्युन सिस्टीम आहे हीच आपल्या बॉडीच्या सेल्सवर अटॅक करते. मग आता याच्यामध्ये आपले कोणते सेल आले, तर आपले हेअर फॉलिकल्स, म्हणजे आपल्या केसांच्या मुळाशी किंवा त्याच्या स्काल्पच्या त्वचेमध्ये जे हेअर फॉलिकल्स असतात त्या फॉलिकल्सच्या मुळाशी, म्हणजे त्या फॉलिकल्सला आपली इम्युन सिस्टीम तिथे अटॅक करते. त्याच्यामुळे काय होतं की तिचे हेअर लॉस व्हायला लागतात, केस ॲटोमॅटिक गळायला लागतात आणि मग पॅचेस यायला लागतात ॲलोपेशिया एरियाटा. तर अनेक पेशंट असे येतात बघा ज्याच्यामध्ये सांगतात की आम्ही काही ट्रीटमेंट घेतली, काही औषध घेतले, काही पेशंट तिथे इंजेक्शन्ससुद्धा घेतात ज्याच्यामुळे त्यांना काही दिवसापुरतं टेम्पररी रिलीफ मिळतो, केस येतात, परत काही दिवसांनी गळतात. मधात माझ्याकडे एक पेशंट होती जिला नऊ वर्षापासून, म्हणजे इतकं सारे मेडिसिन तिने घेतल्या, औषध घ्यायची, इंजेक्शन्स घ्यायची, तिला यायचे केस पण परत ते जायचे. अनेक पेशंट ज्यांनी तीन तीन वर्षापासून आहे, कोणाला दोन दोन वर्षापासून आहे, कोणाला पाच पाच वर्षापासून या प्रॉब्लेमपासून ते झुंजत आहेत आणि खूप सारं ट्रीटमेंट ते घेत आहेत, पण औषधी घेतल्यावर केस येतात परत गळतात. माझ्याकडे मधात एक पेशंट होती चिमूर तहसीलची, जिला पूर्ण तिचे हे आयब्रोज, तिच्या आयलॅशेस, म्हणजे सगळे केस तिचे गेले होते, म्हणजे शाळेत नव्हती जाऊ शकत ती मुलगी. आज आता तिचं एज सोळा सतरा वर्षाची आहे, आता पूर्ण चांगले केस आले आहेत तिला. ट्रीटमेंट बंद होऊ नये आता तिला जवळपास सहा सात वर्ष झाले, तिला कुठलाही त्रास नाही आहे.
तर असे छान रिझल्ट होमिओपॅथिक मेडिसिनचे मिळतात. होमिओपॅथीमध्ये या म्हणजे होमिओपॅथीचं औषधाचं काम करण्याची पद्धतच ती आहे की तुमच्या बॉडीची इम्युन सिस्टीम होमिओपॅथीची औषधी वाढवतं. मग तुमची या बॉडीची इम्युनिटी, तुमची इम्युन सिस्टीम, तुमचा व्हायटल फोर्स याची एनर्जी जर वाढली, ॲटोमॅटिक तुम्हाला जी इम्युन सिस्टीम तुमच्या ह्या हेअर फॉलिकल्सवर अटॅक करत आहे ते करणं बंद होणार, नवीन केसांची ग्रोथ होणार आणि जे नवीन केस येतील ते स्ट्रॉंग राहतील. म्हणजे केस गळणं बंद झालं पाहिजे, जे गेले आहे ते आले पाहिजे आणि आल्यानंतर त्याची ग्रोथ होऊन ते स्ट्रॉंग राहिले पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे एकदा केस आले तर ते परत गेले नाही पाहिजे. तर अशा केसेसमध्ये नक्कीच तुम्ही होमिओपॅथिक मेडिसिनचा यूज केला पाहिजे. खूप कॉमन बघा, म्हणजे जगभरामध्ये जर आपण ॲलोपेशिया एरिएटाचा विचार जर केला तर जो सर्वे आहे त्याच्यानुसार ट्वेंटी पर्सेंटमध्ये ॲलोपेशिया एरियाटा हे लहान मुलांमध्येच बघायला मिळतं किंवा ज्यांची इम्युनिटी कमी आहे किंवा कोणाला डायबिटीज आहे किंवा अदर काही त्यांना ॲटो इम्युन डिसीज आहे, जसं ल्युपससारखा आजार आहे कोणाला, अशा केसेसमध्ये आपल्याला कॉमनली कोणाला जर थायरॉईड असेल तर अशा पेशंटमध्ये सुद्धा आपल्याला ॲलोपेशिया एरियाटा हे बघायला मिळतं. तर होमिओपॅथिक मेडिसिन ह्या सगळ्या तुमच्या मूळ काय हे शोधून तुमचं इम्युनिटी वाढून त्याच्यावर काम करतं आणि तुमचा आजार हा जडापासून काढतं. तर नक्कीच ॲलोपेशिया एरियाटासारखा कुठलाही प्रॉब्लेम असेल तर नक्की आपण होमिओपॅथिक ट्रीटमेंट ही घेतली पाहिजे. म्हणजे तुम्हाला विदाऊट एनी साईड इफेक्ट्स आणि कुठलंही तुम्हाला खूप लाँग टर्म ते घ्यायचं नाही. तुम्ही जेवढं लवकर ट्रीटमेंट सुरू कराल तुमचा आजार हा लवकर आराम होईल. Thank you, धन्यवाद.